नमस्ते, मी जगन्नाथ शिंदे. दीडशेहून अधिक पुस्तकांच्या माध्यमातून तुमचे माझे स्नेहाचे, प्रेमाचे, लोभाचे संबंध जुळलेले आहेत अवघ्या महाराष्ट्रभर. आता या माध्यमातून आपण आता बोलू लागलो आणि तुम्हाला आठवत असेल की बोलता बोलता एक दिवशी मी तुम्हाला बोललो होतो की पुनर्जन्म असतो. मीच हे विधान करून विचारात पडलो आणि मग ठरवलं की आपण खूप खूप अभ्यास करायचा आणि मग हे विधान आपण सत्य करून दाखवायचं. मग त्यासाठी संदर्भ ग्रंथ वाचणं आलंच, माहिती घेणं आलंच आणि मी खूप अभ्यास केल्यानंतर ठरवलं पुनर्जन्म या विषयावरती आपण एक स्वतंत्र कथासंग्रह प्रकाशित करायचा. कथा लिहितोय, कथासंग्रही तयार होईल. आता अनेक कथा लिहिलेत. आता आपण सुद्धा त्यातली एक एक कथेतला अर्धा अर्धा भाग या माध्यमातून ऐकणार आहात. अर्धा भाग आज सांगेन तुम्हाला, दिवसाड आपण बोलणार आहोत. पुनर्जन्म भाग एक. चौघी मैत्रिणी, गजरा, प्रियंका, सुमन आणि नयना. कॉलेजपासूनच्या मैत्रिणी. कॉलेजमध्ये होत्या त्यावेळेस सुद्धा त्या एवढ्या जवळच्या होत्या, बहिणीपेक्षा एकमेकीच्या जवळ होत्या आणि त्या रसिकही होत्या. दरवर्षी चार सहा दिवस कुठंतरी बाहेर फिरायला जायचं असं त्यांचा एक नियम ठरून गेला होता. पुढं कॉलेज संपलं, कोणाची लग्न झालीत, कुणी नोकरी करू लागलं, गजराचंही लग्न झालं, सगळ्यांचेच लग्न झाले. पण ह्यांची दोस्ती काही कमी झाली नाही. ह्यांची दोस्ती काही कमी झाली नाही. ह्या प्रत्येक वर्षी चार दिवस कुठंतरी बाहेर फिरायला जायचं, कुठेतरी थंड हवेच्या ठिकाणी जायचं, निसर्गरम्य परिसरात जायचं, एकमेकीशी बोलायचं, गप्पा गोष्टी करायच्या, हितगुज साधायचं, सुखदुःखाची वाटणी करायची. हा त्यांचा प्रोग्राम ठरलेला. याही वर्षी या चौघी जणी गणपतीपुळ्याला आल्या. आल्या आल्या त्यांनी पहिल्या महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानी आपल्या रूममध्ये बॅगा टाकल्या. कारण समोर पाहिलं तो अथांग समुद्र, त्या गरजत येणाऱ्या लाटा, त्याचा घन असा गंभीर असा आवाज. त्या धावत पळत मधल्याच वाटेनं समुद्र किनारे ते गेले. समुद्र किनारे गेल्यानंतर केव्हा एकदा त्यांना बालक वृत्ती जन्माला आली काही समजलं नाही, बालकत्व आलं त्यांना आणि त्यांनी पाण्यात मध्ये पाय ठेवले. लाटा येत होत्या, लाटा येत होत्या, किनाऱ्यावर फुटत होत्या, पुन्हा जात होत्या, पुन्हा लाटा येत होत्या, लाटा मग लाटा येत होत्या, लाटा लाटांचा हा खेळ चालू होता. आणि त्या आपल्या बालपणात पुन्हा एकदा गेल्या होत्या, त्या पाण्यात शिरल्या होत्या. मऊ रेतीवरती पायाला त्या गुदगुल्या त्यांना असह्य झाल्या होत्या, त्या अंगावर शहारे आले होत्या. त्या पाण्यात चिंब भिजले. कितीतरी वेळ पाण्यात मध्येच मध्ये डुंबत राहिले, डुंबत राहिले, वेळेचं भानच राहिलं नाही त्यांना. आणि बऱ्याच वेळानं थकल्यानंतर त्या किनाऱ्यावर आल्या, मऊ वाळूवरती बसल्या आणि बसल्यानंतर तिथं एक घोडवाला, पांढरा शुभ्र घोडा, त्याच्यावर बसलेला एक तरुण असा दौडत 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 तिथं आला. घोड्यावर बसणार आहात कोणी? तिथं तशी सुविधा भरपूर आहेत, घोडागाड्या आहेत, छोट्या छोट्या मोटर बोट आहेत, मोटर गाड्या आहेत, बऱ्याच प्रकारची वा तिथं खेळणी आहेत. तुफान गर्दी असते, मोठी गर्दी असते गणपतीपुळ्याला. तर प्रियंका म्हटली, मी नाही बाई बसणार. अगं सुमत, तू बसतेस का? नैनाने विचारलं. नाही ग बाई, मला तर भीती वाटते, पडली म्हणजे. गजरा तू बसतेस? नाही नाही, तूच बसायचं, तूच बसायचं, हां तू बसायचं, घोड्यावर बसून यायचं. सगळ्या जणांनी तिला आग्रह केला आणि गजरा घोड्यावरती बसली. घोडा निघाला निघाला निघाला, दूरवर घोडा निघून गेला. त्या बाजूला मनुष्य स्थळ होतं. एका बाजूला अख अथांग असं पाणी आणि दुसऱ्या बाजूला नारळी पोपळीच्या बागा, किर्र असं. थकले रे, आता थांबव जरा घोडा, गजरा म्हणाली. गजरा घोड्यावरून उतरली, दोघ जण उतरले, तिथंच वाळूवरती बसले. काय तुझं नाव रे? राकेश. सहज विचारलं जातं तसं विचारलं तिने. तुमची माहिती मी सांगू का? राकेश बोलला. सांग सांग बघू. तुमचं नाव गजरा. तुला कसं माहीत? तुमच्या वडिलांचं नाव दिनकर, शिक्षक होते, प्राथमिक शाळेत शिक्षक होते. आणि तुमच्या आईचं नाव माई. छोटा भाऊ आहे ना तुमचा, त्याचं नाव सुरेश. हे हे तुला कसं माहिती? गेली पंचवीस वर्ष प्रतीक्षा करतोय मी तुमची. माझी प्रतीक्षा? माझा काय संबंध येतो तुझा? तुला तर मी आज पाहते. गजरा, असं म्हणू नकोस. संसार केलाय मी तुझ्याशी. काय निर्लज्ज माणसा, काय बोलतोस, तुला सुचतंय का? हो गजरा, मी संसार केला तुझ, आपलं लग्न झाले, एक मे ला लग्न झालं आपलं. नाही, तू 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 मला एकटे गाठून शनी मला फसवतोस, मला पागल बनवतोस, मूर्ख बनवतोस. नाही गजरा, मला समजून घे. खरंच पंचवीस वर्षे मी प्रतीक्षा करतोय तुझी. हे बघ राकेश, तू इथून चालता हो, चालता हो, नाही तर मला तिथं नेऊन शनी सोड. काय सांगू आणखी तुला? तुझ्या अंगावरच्या छोट्या खुणा सांगू का मी? सांग बघू. तुमच्या छातीवर ब्लाऊजच्या आत डाव्या बाजूला मोठा काळा तीळ आहे. कुणाकडून तरी माहिती घेतलेली दिसतीस तू. कुणाला तर कुणाकडून कशी माहिती घेईन मी? कोण पाहू शकतो ती नाजूक ठिकाणची जागा? चल चल, मला पहिलं सोडून, मला पहिली तिथून सोडून ये. चल चल चल, मला इथं थांबायचं नाही. तू कोणतरी मोहिनी घातलेला माणूस आहेस, तू मंत्रतंत्र करणारा माणूस आहेस. नाही गजरा, मला समजून घे. गजरा, मला समजून घे. पण गजऱ्यानं हट्ट केलाच. घोड्यावर बसलीच, तूही घोड्यावर बसला, तिला आणून शनी मैत्रिणीमध्ये सोडलं. प्रियंका, सुमन, नयनाला वाटलं की आता आल्यानंतर आपला अनुभव सांगेल, पण ती काही बोलली नाही, काय हसली नाही. तिनं अनुभव सांगितला, ते गप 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 होती. काय झालं तेच कळत नव्हतं. ते आता बुकीची जाणीव झाली होती. सगळ्या जणी उठल्या, आपल्या रूमवर गेल्या, आंघोळ्या केल्या, जेवायला गेले. पण गजराची जेवणात मध्ये जरासुद्धा इच्छा नव्हती. तिने केवळ भात कालवला, कसा तरी गिळला. रूमवर परत सगळ्या जणी आल्या. संध्याकाळी सात वाजताच्या आरतीला सगळ्या जणी गेल्या, पण गजराचं लक्ष त्या आरतीमध्ये नव्हतंच. ह्या कोण, कुठला, याचा काय संबंध? आपण आयुष्यातही एकदा एकदाही पाहिलं नाही. हा बरोबर कसं सांगतोय मग? आपल्या ना आपल्या झाकल्या जा गेलेल्या जागेवरचा तीळ तू कसा सांगू शकतो? कोण कोण? विचार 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 आणि विचार. रात्री तिला झोप सुद्धा लागत नव्हती. ती सगळ्या झोपल्या, तिघी जणी झोपल्या होत्या. ही उठली, गॅलरीत आली आणि तिनं पाहिलं, समुद्र किनाऱ्याकडे एक काळी आकृती तिथं दिसत होती. तोच तो असावा. ती भरभर भरभर भर खाली उतरली, खाली उतरली आणि पुढचा भाग <laughs> पुढचा भाग पुढच्या.